तुम्ही कधी विचार केला आहे का की जर अचानक लघवी थांबली तर काय करावे? किंवा तुम्हाला माहीत आहे का की एक छोटीशी चूक ज्येष्ठ नागरिकांसाठी किती धोकादायक ठरू शकते? आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही महत्त्वाच्या गोष्टींवर बोलणार आहोत. या व्हिडिओमध्ये आम्ही एका सत्तर वर्षांच्या कान नाक घसा तज्ज्ञांचा ई एन टी स्पेशलिस्ट अनुभव सांगणार आहोत, ज्यांनी स्वतः या समस्येचा सामना केला आणि एका सोप्या पद्धतीने त्यातून बाहेर पडले. आणि त्यानंतर आपण त्यांच्या काही महत्त्वाच्या सल्ल्यांवर देखील चर्चा करू, जे प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला माहीत असायलाच हवेत. चला तर मग सुरू करूया. पहिला अनुभव, लघवी थांबल्यास काय करावे? एके दिवशी सकाळी सत्तर वर्षांचे हे डॉक्टर अचानक जागे झाले आणि त्यांना लघवीला जाण्याची गरज भासली, पण ते करू शकले नाहीत. त्यांनी खूप प्रयत्न केला, पण प्रत्येक प्रयत्न अयशस्वी ठरला. त्यांचे पोट जड झाले आणि त्यांना बसताना किंवा उभे राहताना त्रास होऊ लागला. एक डॉक्टर असल्यामुळे त्यांना माहीत होते की ही समस्या खूप गंभीर आहे. त्यांनी एका मोठ्या युरोलॉजिस्टला फोन केला, ज्यांनी सांगितले की ते दोन तासांत पोहोचू शकतील. याच दरम्यान त्यांना त्यांच्या लहानपणीची एक महिला डॉक्टर मैत्रीण आठवली. त्यांनी मोठ्या कष्टाने तिला आपली परिस्थिती सांगितली. त्यांच्या मैत्रिणीने त्यांना सांगितले, काळजी करू नका, मी जे सांगत आहे तेच करा, तुमची ही समस्या पूर्णपणे बरी होईल. तिने त्यांना एक व्यायाम करण्यास सांगितले. सरळ उभे राहा आणि जोरजोरात वारंवार उड्या मारा. उड्या मारताना जसं काही आपण झाडावरून आंबे तोडत आहोत अशा प्रकारे आपले दोन्ही हात वर उचला. असे दहा ते पंधरा वेळा करा. वृद्ध डॉक्टरांना वाटले की हे खरंच शक्य आहे का? ही पद्धत थोडी विचित्र आणि वयानुसार कठीण वाटत होती. तरीही त्यांनी प्रयत्न केला. फक्त तीन ते चार वेळा उडी मारल्यावरच त्यांना लघवीची तीव्र भावना झाली आणि त्यांना त्वरित आराम मिळाला. त्यांनी इतक्या सोप्या पद्धतीने समस्या सोडवल्याबद्दल आपल्या मैत्रिणीचे खूप खूप आभार मानले, कारण तिच्या मार्गदर्शनामुळे त्यांचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचले. जर ते हॉस्पिटलमध्ये गेले असते तर त्यांना कॅथेटर, इंजेक्शन आणि हॉस्पिटलमध्ये दाखल व्हावे लागले असते. परंतु आता ते या सर्व त्रासांपासून वाचले होते. त्यांचा हा अनुभव ज्येष्ठ नागरिकांसाठी एक खूप सोपा आणि प्रभावी उपाय आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पुढे नक्की शेअर करा, जेणेकरून इतर लोकांनाही याचा फायदा मिळू शकेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्त्वाच्या टिप्स. आपल्या शरीराला ओळखा. साठ वर्षांच्या वयानंतर आपले शरीर तितके चपळ आणि बलवान राहत नाही, आपले मन कितीही उत्साही असले तरी. या वयात हाडे आणि सांधे कमकुवत होतात. लक्षात ठेवा की नेहमी घाईगडबडीत काम करण्याची सवय बदला. घाईत केलेली एक छोटीशी चूकही मोठ्या नुकसानीचे कारण बनू शकते, जसे की फ्रॅक्चर किंवा डोक्याला दुखापत. सकाळी उठताना घ्यायची काळजी. सकाळी जाग आल्यावर लगेच अंथरुणावरून उभे राहू नका.
काही वेळ अंथरुणावर बसून राहा, जेणेकरून तुमचे शरीर आणि रक्ताभिसरण सामान्य होईल. नेहमी अंथरुणावर बसूनच आपल्या चपला घाला आणि उभे राहताना टेबल किंवा भिंतीसारख्या एखाद्या गोष्टीचा आधार घ्या. असे केल्याने तुम्ही पडण्यापासून वाचू शकता. बाथरूममधील काळजी. बाथरूममध्ये पडण्याच्या घटना सर्वाधिक घडतात. जर तुम्ही एकटे राहत असाल तर अधिक सावधगिरी बाळगा. बाथरूममध्ये मोबाईल फोन सोबत ठेवा, जेणेकरून गरज पडल्यास तुम्ही कोणाकडे मदत मागू शकाल. इंडियन टॉयलेटऐवजी युरोपियन कमोडचा वापर करा. शक्य असल्यास कमोडजवळ एक सपोर्ट हँडल देखील लावून घ्या. नेहमी उंच स्टूलवर बसून आंघोळ करा आणि बाथरूमच्या फरशीवर रबर मॅट नक्की अंथरा, जेणेकरून घसरण्यापासून बचाव होईल. ओल्या भिंतींचा आधार घेऊ नका, कारण हात घसरू शकतो. कपडे घालताना आपली अंतर्वस्त्रे, पायजमा किंवा पॅन्ट कधीही उभे राहून घालू नका. नेहमी भिंतीचा आधार घेऊन किंवा बसूनच घाला. गरजेच्या वस्तू एकाच ठिकाणी ठेवा. आपल्या गरजेच्या वस्तू एका निश्चित ठिकाणी ठेवा. जर तुम्हाला विसरण्याची सवय असेल तर त्यांची एक यादी बनवून भिंतीवर लावा. जिने चढताना आणि उतरताना, जिन्यांवरून चढताना उतरताना नेहमी रेलिंगचा, कठड्याचा आधार घ्या. मग तुम्ही स्वतःला कितीही मजबूत समजत असाल तरी. सक्रिय रहा. या वयात कोणतेही काम करणे बंद करू नका. आपली कामे स्वतः करा. रोज सकाळी बाहेर पडण्याची, बागेत जाण्याची आणि छोटे मोठे व्यायाम करण्याची सवय सोडू नका. तीन मूलमंत्र. आपले जीवन अधिक आनंदी बनवण्यासाठी या तीन मूलमंत्रांचे पालन करा. मिठावर नियंत्रण. आपल्या जेवणाच्या चवीवर नियंत्रण ठेवा. मौन, कमी बोला आणि फक्त गरज असेल तेव्हाच बोला. अलिप्तता, इतरांच्या कामात जास्त ढवळाढवळ करू नका. हे मंत्र स्वीकारल्यास आपले वृद्धापकाळ एक वरदान बनेल. रात्री होणारी समस्या आणि त्यावर उपाय. बऱ्याच लोकांना रात्री किंवा पहाटेच्या वेळी लघवीसाठी उठावे लागते. संशोधन सांगते की हा साडेतीन मिनिटांचा वेळ सर्वात धोकादायक असू शकतो. जेव्हा आपण अचानक झोपेतून उठून उभे राहतो, तेव्हा मेंदूपर्यंत रक्त व्यवस्थित पोहोचत नाही, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका वाढतो. याच कारणामुळे अनेकदा लोक झोपेत किंवा बाथरूममध्येच मरण पावतात. या समस्येपासून वाचण्यासाठी हा साडेतीन मिनिटांचा नियम पाळा. पहिले तीस सेकंद उठल्यानंतर अंथरुणावरच होऊन राहा. पुढील तीस सेकंद अंथरुणावरच आरामात बसा. शेवटचे अडीच मिनिटे आपले पाय अंथरुणावरून खाली सोडून बसा. हे साडेतीन मिनिटे पूर्ण झाल्यानंतरच उभे राहून बाथरूममध्ये जा. यामुळे तुमचे रक्ताभिसरण सामान्य होईल आणि हृदयविकाराचा धोका कमी होईल. आशा आहे की या टिप्स तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांसाठी फायदेशीर ठरतील. हा व्हिडिओ आपल्या कुटुंबासोबत आणि मित्रांसोबत नक्की शेअर करा. आजसाठी इतकेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.